शेतकरी मित्रांनो नमस्कार. AgroIndia या यूट्यूब चॅनलवर मी वैभव दर्वे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मनापासून स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओचा महत्त्वाचा टॉपिक आपल्यासाठी ठरणार आहे, कारण शेतकरी मित्रांनो टोमॅटो झालं, मिरची झालं, या पिकामध्ये आपल्याला फळसडाचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर पाहायला भेटतो आणि नेमकं फळ सडण्याचं कारण काय आणि त्यावर आपण कशा प्रकारे उपाययोजना करून त्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो तेच आपण शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तरी मित्रांनो व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जे काही टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे, मिरची उत्पादक शेतकरी आहे किंवा इतरत्र शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा, कारण शेतकरी मित्रांनो ही समस्या ही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. फळ सडण्याचं कारण हे मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. नेमकं त्याच्या मागचं कारण काय, ते कशा प्रकारे उद्भवतं, कोणत्या कमतरतेमुळे ते आपल्याला पाहायला मिळतं, तेच शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबतल्या सोबत त्यावर आपण कशा प्रकारे उपाययोजना करून त्याचं नियंत्रण हे 100% करू शकतो तेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तरी मित्रांनो जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या. तुमचं एक सबस्क्राईब मला मोटिवेट करण्याचं काम करतं आणि हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांना शेअर. मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम तर ही समस्या कशामुळे उद्भवते असा प्रश्न तुमच्या मनात पडतच असतो. तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो जेव्हा की आपल्या पिकामध्ये Calcium या अन्नद्रव्याची कमतरता होत असते त्यामुळे ही फळसडण्याची समस्या आपल्याला आपल्या प्लॉटवर पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो जेव्हा की फळसड होत असतं ते 100% कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होत असतं. पिकामध्ये कॅल्शियमची कमतरता झाली तर शेंड्याची वाढही खुंटते, आपला जे काही फळ आहे ते कुजण्यास सुरुवात होतं, त्याचबरोबर त्याची गळायला पण सुरुवात होते. म्हणून शेतकरी मित्रांनो पुरेशा प्रमाणात आपण कॅल्शियमची मात्रा पिकाला देणं अत्यंत गरजेचं आहे. सगळ्यात मोठं मेजर कारण तेच आहे फळ सडण्याचं, ते म्हणजे कॅल्शियमची आपल्या पिकामध्ये कमतरता असणं. शेतकरी मित्रांनो याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो असाही प्रश्न नक्कीच तुमच्या मनात पडला असेल. तर शेतकरी मित्रांनो याच्यासाठी उपाययोजनामध्ये जेव्हा की आपण खतांचा जर वापर करत आहोत आपल्या पिकाला, बेसल डोस झालं किंवा त्यानंतरचे जे काही आपण खत व्यवस्थापन करत असतो त्यामध्ये आपण Calcium या अन्नद्रव्याचा इकडे वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो जेव्हा की आपण फवारणी व्यवस्थापन करत असतो त्या फवारणी व्यवस्थापनामध्ये सुद्धा आपण Calcium या अन्नद्रव्याचा वापर नक्कीच करू शकतो. जर अशा प्रकारची समस्या तुमच्यासुद्धा प्लॉटवर तुम्हाला पाहायला भेटत असेल तर नक्कीच शेतकरी मित्रांनो जर आपण फवारणीमध्ये Calcium नायट्रेट किंवा चिलेटेड Calcium यांचा वापर इकडे केला गेला पाहिजे. चिलेटेड Calcium वापरत असताना आपण प्रति लिटरसाठी 1 ग्राम या प्रमाणात वापरावा आणि Calcium नायट्रेट वापरत असताना शेतकरी मित्रांनो प्रति लिटर पाण्यासाठी आपण 3 ग्राम या प्रमाणात त्याचा वापर करावा. याचा वापरीमुळे आपल्याला याच्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येईल आणि जे काही आपली फळं सडण्याची झालं किंवा फळं कुजण्याची जे काही समस्या आपल्याला आपल्या प्लॉटवर पाहायला मिळतं यावर आपल्याला चांगल्या प्रकारे 100% हे नियंत्रण मिळवता येईल. तर शेतकरी मित्रांनो हे उपाययोजना तुम्ही नक्कीच करून बघा, याचे रिझल्ट चांगले आले आहेत शेतकऱ्यांना आणि यापासून खरंच शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा झाला आहे आणि त्यांची समस्या चांगल्या प्रकारे निराकरणसुद्धा झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो नक्कीच तुम्ही Calcium नायट्रेट किंवा चिलेटेड कॅल्शियमचा वापर करा. आपल्याकडे ड्रीप असेल तर आपण ड्रीपनेही सोडू शकता. तर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांना शेअर करा, कारण की हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे आणि यामुळे तुम्हाला नक्कीच फायदासुद्धा होणार आहे. नमस्कार.